श्री क्षेत्र माहूरगड येथील चक्रधर नगर येथील मातोश्री गणेश मंडळाच्या वतीने झी टॉकीज फेम हरिभक्त परायण अजय महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम स्वर्गीय आत्माराम मामिलवाड यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आला होता. गणेशोत्सव म्हटला की दहा दिवस कसे निघून जातात काही कळतच नाही. सर्वत्र गणरायाचे आगमन तर काही ठिकाणी सामाजिक सांस्कृतिक खेळ असे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. परंतु माहूरमध्ये मातोश्री गणेश मंडळाच्या वतीने कीर्तनाचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच घेण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते संदीप गोरडे, विनोद सूर्यवंशी, गणेश वाडेकर, सतीश वानखेडे, परमेश्वर मामिलवाड, आशिष आराध्ये, विनोद आराध्ये, विजय आराध्ये, गोलू मरवाळे, गुरुदास चव्हाण, गुरुदास राठोड, धनंजय आराध्ये यांनी परिश्रम घेतले.
माध्यमातून माहूरमध्ये आज पहिल्यांदा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. यामध्ये आपण माहूरवासियांना काय संदेश देऊ?
अ, सर्वप्रथम माझा सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. आज रेणुका मातेच्या पायथ्याशी जो ग मातोश्री गणेशोत्सव मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या माध्यमातून माझं कीर्तन आयोजित केलं होतं. या कीर्तनाच्या माध्यमातून मला माहूरवासियांना किंवा मातोश्री गणेशोत्सव तरुण मंडळातल्या सर्व तरुणांना एवढंच सांगायचं, आपण जगत असताना निर्व्यसनी म्हणून जगावं. निर्व्यसनी जगत असताना मातेपित्याची सेवा धर्माकरता, देशाकरता आणि आपल्या देवाकरता जगलं पाहिजे. आपलं समर्पण असलं पाहिजे. आपण सन्मार्गावरती, सत्याच्या वाटेवरती चालावं आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजेंचा, लोकमान्य टिळकांचा आदर्श घेत निर्व्यसनी जगावं, हा गणेश उत्सवाचा मुख्य हेतू. आणि त्या सर्वात पाठीमागचा मोठा हेतू असा होता की आपण सर्वांनी एकत्रित राहावं. मग आपल्या सर्व देशवासियांना एकत्रित येण्या येण्याकरता जो चालू झालेला गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव आपण टिकवत असताना आपणही त्या पद्धतीने आपलं एकत्रीकरण आणि सशक्तीकरण दर्शवून छानसं जीवन जगलं पाहिजे. एकत्रीकरणाचा संदेश या गणेश उत्सवाकडून किंवा कीर्तनाच्या माध्यमातून सामान्य समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. हा आजचा उपदेश किंवा एवढं सांगणं माझं आजच्या कीर्तनातून राहील.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.